नाशिकच्या द्वारका उड्डाणपुलावर भीषण अपघात, पाच मृत, तीन जखमी, मंत्री गिरीश महाजनांची मदतीची घोषणा. नाशिकच्या द्वारका उड्डाणपुलावर रविवारी रात्री घडलेल्या भीषण अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. मुंबई आग्रा महामार्गावरील या दुर्घटनेने सिडको आणि अंबड परिसरातील नागरिकांमध्ये हळहळ निर्माण केली आहे. अपघात रात्री आठच्या सुमारास घडला. लोखंडी सळ्यांनी भरलेल्या एका ट्रकला टेम्पोने मागून जोरदार धडक दिल्याने ही दुर्घटना घडली आहे. ट्रकमध्ये योग्य प्रकारचे रेडियम किंवा चेतावणी चिन्ह नसल्याने टेम्पो चालकाला लोखंडी सळ्या बाहेर आलेल्या दिसल्या नाही. धडक झाल्यानंतर या सळ्या थेट टेम्पोमधील मुलांच्या अंगात घुसल्या, ज्यामुळे पाच जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत व जखमी हे सिडकोच्या सह्याद्रीनगर परिसरातील रहिवासी असून निफाड तालुक्यातील धारणगाव येथे धार्मिक कार्यक्रम आटोपून घरी परतत असताना हा अपघात झाला आहे. मदत व हालचाली. अपघातात मृत पावलेल्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची शासकीय मदत दिली जाईल, अशी घोषणा राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी केली आहे. त्यांनी जखमींची विचारपूस करण्यासाठी कल्पतरू खासगी रुग्णालयात भेट दिली. मृत आणि जखमींच्या कुटुंबियांसाठी योग्य ती सर्व मदत केली जाईल, असे आश्वासनही त्यांनी दिले. तपास व सुधारणा योजनांची बैठक. या भीषण अपघाताच्या पार्श्वभूमीवर मंत्री महाजन यांनी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व आरटीओ अधिकाऱ्यांची तातडीची बैठक बोलावली आहे. अपघाताचे मूळ कारण वाहतूक नियमांचे उल्लंघन असल्याचं निष्पन्न झाले असून वाहतूक नियमांची काटेकोर अंमलबजावणी करण्यावर भर देण्याचे निर्देश मंत्री महाजन यांनी दिले. या अपघाताने वाहतूक नियमांचे पालन न केल्यास किती गंभीर घटना घडू शकतात हे अधोरेखित केले आहे. लोखंडी सळ्या वाहतूक करणाऱ्या ट्रकवर आवश्यक सुरक्षा उपाय, रेडियम, लाल दिवा किंवा इतर चिन्हे नसल्यामुळे अपघात घडल्याचं स्पष्ट झालंय. भविष्यात अशा घटना होऊ नयेत म्हणून कठोर उपाययोजना करण्यात येतील, असे महाजन यांनी स्पष्ट केलंय. मृत आणि जखमी हे सिडको आणि अंबड परिसरातील कामगार व एकमेकांचे नातेवाईक होते. या दुर्घटनेने संपूर्ण परिसराला शोकसागरात लोटले आहे. प्रशासनाने त्वरित उपाययोजना करावी आणि यापुढे अशा घटना टाळण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
आमचे माझे म्हणजे माझे दोघं पुतणे आहेत, त्याच्यातला हा भाऊ एक एक्सपायर झाला, एक श्रीजीला ॲडमिट आहे. तो श्रीजी हॉस्पिटल मुंबईनगर, तो पण सिरियस आहे आता. म्हणजे आता त्याला हलवलं बहुतेक सोपन हॉस्पिटलला घेऊन. सोपन हॉस्पिटल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.